आलो आहोत. आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास दादा करे. या धडक बेधडक कार्यक्रमामध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आपला परिचय द्या सुरुवातला.
मी श्रीनिवास करे, गिरडी ग्रामपंचायत सदस्य.
तुम्ही गिरडी ग्रामपंचायत सदस्य आहात. तुमची राजकीय आणि सामाजिक जी भूमिका आहे, जी चळवळ आहे किंवा जी काय अ, तुमची अ, या राजकीय भूमिकेमध्ये सुरुवात कशी झाली?
आज आम्ही छोट्या व्यवसायातून राजकारणामध्ये, म्हणजे समाजकारणातून राजकारणामध्ये आलो. समाजकारण करत असताना कुठेतरी लोकांचे प्रश्न सोडवावे ह्या उद्देशानं राजकारणाशिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही राजकारणा राजकारणाचा समाजकारण करत करत ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशी भूमिका आम्ही आमची असते.
आता तुम्ही सांगता की ऐंशी टक्के तुम्ही राजका समाजकारण करत आहात आणि वीस टक्के राजकारण करत आहात. तर समाजकारणामध्ये आतापर्यंत तुम्ही केलेले कार्य सांगू शकाल का थोडक्यात?
आजपर्यंत मी कुठलीही कुठल्याही सामाजिक मंडळे असतील, रक्तदान शिबिरे असतील, वृक्षारोपण, अजून समाजातील सर्व घटकामधील घटकामध्ये मिसळण्याचा प्रयत्न करतो. थोडक्यात म्हणजे एखादं कुठलंही काम असू द्या समाजातील, त्या समाजात आमचं कुठल्या ना कुठल्या रूपी मदत असतेच, अशी समाजकारण आमचं असतं.
म्हणजे रक्तदान शिबिर असो किंवा अ, तुम्ही गेल्या दुष्काळामध्ये चारा छावणीचा चारा छावणी सुरू केली होती, मग इतर तुमचे सामाजिक कार्य चालू आहात. मात्र सामाजिक कार्य करत असताना तुम्ही राजकारणाकडे वळलात आणि त्यामध्ये ग्रामपंचायत सदस्यपद तुमच्याकडे आलं. ग्रामपंचायत प पंचायतचं सदस्यपद आल्यानंतर यामध्ये काम करताना अनुभव काय सांगू शकाल?
ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना लोकांच्या खूप तळागाळातील अडचणी असतात, छोट छो छोटी मोठी कामं असतात, ती करावी लागतात आणि त्यांना थोडासा का होईना न्याय द्यायचा प्रयत्न करावा लागतो. थोडक्यात कुणाचं छोटी कुठली योजना असेल त्याचा पाठपुरावा, कुणाचं प्र पाण्याचा प्रश्न, थोडक्यात न त्यांच्या नळाला पाणी येत नाही, बाकीच्या गोष्टी, छोटमोठी कामंही राजकारणात मी ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे करावे लागतात. त्यातून त्यांना पण आपल्या हक्कानं ते आपल्या जवळ येतात, त्यांची कामं होतात, त्यामुळं लोक समाधानी राहतात.
आता हा झाला विषय तुमचं समाजकारण आणि राजकारण किंवा हे गाव लेवलचा विषय झाला. आता सांगोला विधानसभा चार दिवसावर येऊन टेपलेली आहे. यामध्ये महायुतीकडून शहाजीबापू पाटील आहेत, महाविकास आघाडीकडून दीपक आबा साळुंके पाटील आहेत, तसेच डॉक्टर बाबासाहेब देशमुख ही निवडणूक लढवत आहे. तर तुमची राजकीय भूमिका काय असणार आहे?
आम्ही माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासोबत आम्ही काम करत असतो. आमच्या घेरडीसाठी, घेरडी गावासाठी बापूंनी खूप मोठा निधी दिलेला आहे आणि त्यामध्ये मुख्यतः जलजीवन मिशन काम असेल, छोटमोठे रस्ता असतील, ती अडचण कुठली घेऊन गेलो का बापूंनी ता तो ती अडचण सोडवलेली आहे. त्यामुळे आम्ही बापूंना ह्यावेळेस चांगल्या मताधिक्यानं घेरडी नव्हे तर घेरडी जिल्हा परिषद गटातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर विरोधक तर सांगतायत बापून काहीच काम केलं नाही पाच वर्ष.
आज आजच आमची प्रचार फेरी गावातील पूर्ण झाली. त्या प्रचार फेरीत आम्ही एक पाच हजार कोटी निधी आणलेलं पुस्तक आम्ही घरो घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे. जर कुठला विरोधक असा म्हणत असेल तर ह्या घेरडी घेरडी परिसरात कामं झाली नसेल किंवा घेरडी गटात कामं झाली नसेल किंवा तालुक्यात कामं झाली नसेल, त्या व्यक्तीनं माझ्याशी संपर्क साधावा आणि ते पुस्तक घ्यावं. कुठलं काम कुठं झालं, फोटो फोटोप्रमाणे त्या कामाची लिस्ट आहे.
नाही, आता विरोधक जाहीरपणे जाहीर सभेतच सांगतायत ना.
विरोधकांचं टीका करणं हा विरोधकांचं कामच आहे. मुद्दाच कोणता राहिला नाही. पाणी प्रश्न असो हा बापूंनी पूर्णपणे सोडवलेला आहे. विकास हा बापूंनी आतापर्यंतच्या काळामध्ये कधीच या तालुक्याला एवढा आला नव्हता विकास निधी एवढा ह्या तालुक्याला आल्या आला असल्यामुळं विरोधकांकडे मुद्दाच राहिला नाही. फक्त खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हीच ती भूमिका घेत आहेत. त्या भूमिकेचा बापूंना कुठल्याही प्रकारचा त्या कुठल्याही प्रकारचा तोटा होणार नाही. बापू बापूंनी जी कामं केलेली आहेत ते जनतेपर्यंत पोचलेले आहेत. आम्ही आणि ती पोचवण्याचा प्रयत्नही आम्ही करत आहोत.
आता पाच हजार कोटीची कामं झाली तुम्ही म्हणताय, मग ही कामे लोकांपर्यंत अजून पोचली नाहीत असं म्हणाय म्हणजे म्हणायचं आहे का तुम्हाला?
विरोध आज जी कामं आतापर्यंत दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये बापू एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून आ आतापर्यंत जी कामं झाली हा विकास निधी झाला. लोकांपर्यंत काही कामं मंजुरीला आहेत, काही कामं पूर्ण झालेत. त्यामुळं लोक विरोधकांनी आतापर्यंत जनतेपर्यंत पोचूही दिलं नाही. आज एखाद्या घेरडीसारख्या गावामध्ये विरोधक हा बापूबद्दल अप खोटा प्रचार करत आहेत, त्यामुळं ती ती कामं जनतेपर्यंत पोचली नाहीत. परंतु आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्ते ही कामं जनतेपर्यंत पोचवणार आहोत.
म्हणजे बापूंनी पाच वर्षात जे काम केलं ते काम म्हणजे दोन अडीच वर्षामध्ये जे काम केलं किंवा पाच वर्षामध्ये जे काम केलं ते काम सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचलं नाही. पोचलं नाही म्हणण्यापेक्षा काही लोकांनी तिथेपर्यंत पोचू दिलं नाही आणि तुमच्यासारखे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते पोचवण्याचा सध्या प्रयत्न करतायत. आता हे या आपल्या तालुक्याचा आमदार कसा असला पाहिजे नेमका?
तालुक्याचा आमदार माननीय शहाजीबापू पाटील यांच्यासारखा असला पाहिजे. कारण आतापर्यंत मी कुठल्याही आजपर्यंत भाई गणपतरावजी देशमुख साहेब हेच तालुक्याचे आमदार होते. एका एक दोन एकोणीसशे पंच्याण्णवच्या पंच्याण्णवची निवडणूक वगळता त्यांनीच आतापर्यंत आमदारकी तालुक्याची सांभाळलेली आहे.
पंच्याण्णव हां
मी कुठल्याही गावात गेलो, लहानपणापासून बघत आलो की फक्त मला समाज मंदिर, कुठल्या तर समाजाला दिलेलं समाज मंदिरच दिसत होतं. त्यामुळं आताच्या आम त्यामुळं विकास हा म लोका विकास हा नव्हताच. असं असायचं की स्थानिक पातळीवरचा आमदार हा विरोधी पक्षातला आणि सरकार हे दुसऱ्या पक्षाचं.
दुसऱ्या पक्षात
त्यामुळं आत्तापर्यंत तालुक्याची तालुक्याचा आणि सरकारचा कधीच संबंध जोडला गेला नाही. त्यामुळं विरोधातच आपल्या तालुक्याचे आमदार असल्यामुळं कुठलाही निधी आत्तापर्यंत आपल्या तालुक्यात आला नाही. ह्या बापू ह्या आम दोन हजार एकोणीसला आमदार झाले. दोन वर्षाचा काळ कोरोना बाकीच्या गोष्टींनी गेला, पण अडीच वर्षात एवढा निधी कधीच आला नाही. असा निधी निधी आणणारा आमदारच आम्हाला ह्या दोन हजार ह्या चोवीसला येणाऱ्या वीस तारखेला आम्हाला बापूंसारखाच आमदार पाहिजे,
म्हणजे दोन हजार चोवीसला काही झालं तर शहाजीबापू पाटील या तालुक्याचे आमदार झाले पाहिजेत, जेणेकरून दोन अडीच वर्षाच्या पाठीमागे जे विकास झाला, जे पाच वर्षामध्ये विकास झाला तोच विकास याच्या पुढेही चालला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि महत्त्वाचा विषय दुसरा असा की महाराष्ट्र राज्यामध्ये आता महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे का महायुतीचं सरकार पाहिजे?
महायुतीचं सरकार पाहिजे.
महायुती सरकार पाहिजे.
कारण ज्या लाडकी बहीण योजना ज्या ह्या सरकारनं चालू केली, अशी योजना महाराष्ट्रात करणारं पहिलं सरकार आहे. कारण की ज्या मातांना एवढा मोठा आधार मिळाला की, कारण का एखादं रोजगारान जायचं म्हटलं तर शंभर रुपये पर डे मिळतात, पण माझ्या स सरकारने कुठलाही न विचार करता प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये प्रमाणे प्रत्येक महिना योजना ही चालू केली. इथून पुढेही हे सरकार महायुतीचं आलं का ती योजना दोन हजारची अडीच हजार होईल, तीन हजाराकडे जाईल, असं टप्प्याटप्प्याने वाढतच जाणार आहे. त्यामुळं महायुतीचं सरकार ह्या महा महाराष्ट्र राज्यामध्ये पाहिजे.
नाही, पण आता तुम्ही जे सांगितलं रोजगाराला ज्या महिला जातात त्यांना बा पर डे एवढं अडीचशे रुपये तीनशे रुपये भेटतं, त्या हिशोबाने ते काम करतात. मात्र आता हे दिवसा पर डेचं जर पंधराशे रुपये हिशोब केला तर पन्नास रुपये दिवसाला पडतात. मग पन्नास रुपये अं, शासन देऊन महिलांना घरी बसवते असं म्हणायचं का तुम्हाला?
तसं होणार नाही, कारण का ही योजना योजना चालू केली, भरपूर प्रमाणे प्रमाणात विरोधकांनी विरोध केला आणि ती योजना बंद होते का हे म बघण्याचा प्रयत्न केला, पण ही योजना बंद होय होत नाही. फक्त सुरुवातीला दीड हजार रुपये हे एकनाथजी शिंदे साहेबांनी चालू केलेत, पण ह्या दीड हजारावर ही योजना राहणार नाही. ह्या योजनेचे टप्प्याटप्प्याने प्रत्येक वर्षाला वाढ होणार आहे आणि त्यामुळे महिला घरी बसावं असं नाही. महिला हा स्व स्वतः ह्या पैशातून रोजगार, स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करत कर करतेत. मी आमच्याशा छोट्याशा गावामध्ये दोन तीन महिलांना आम्ही लाडकी बहीण योजनेचं मी स्वतः घेरडी गावातले नऊशे फॉर्म भरलेत, ऑनलाईन फॉर्म मी केलेत. आम्ही कॅम्प आयोजित जोपर्यंत लाडकी बहीण योजनेचा चालू होता तोपर्यंत आम्ही भरत होतो. त्यावेळेस मला लोक हा येऊन सांगायचे की आम्ही ह्या दीड हजार रुपयेचं असं एखादं वस्तू विकत घेतली आणि ती वस्तू पुन्हा नंतर त्या दीड हजारचं दोन हजार झालं. म्हणजे लोकांना व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं हे चांगली मदत होय होत आहे. पण ही योजना छोटी नाही, टप्प्याटप्प्याने हे योजना वाढत जाईल.
अ, आणि अ, आता हे झालं अम, लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात झालं. आता हे चालेल न चालेल तो पुढचा विषय आहे. जर महायुती सत्तेत आली तर अ, ती योजना चालू शकते आणि महायुती जर सत्तेत नाही आली तर ही योजना बंद होऊ शकते, अशी चर्चा आहे सध्या सगळीकडे चर्चा आहे. हे झाला राजकारणाचा विषय. आता शहाजीबापूंना आमदार करण्यासाठी तुमची प्रचार यंत्रणा कुठल्या पद्धतीने चालू आहे?
आम्ही बापूंना आमदार करण्यासाठी घर टू घर प्रचार आमचा चालू आहे. आम्ही आजच सगळी क आम्ही सर्व युवक घेऊन प्रत्येक गावातील मतदारापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण आम्ही बापूंनी जे काम केलेलं आहे ते तर आम्ही लोकांपर्यंत पोचवतोयच, पण महायुती सरकारनं जे धाडसी निर्णय घेतलेले आहेत तेही निर्णय आम्ही लोकांपर्यंत पोचवतोय. त्या प्रचार करत असताना आम्हाला लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि लोकांच्या मनात महायुती सरकार आणि सांगोलातील बापूच हाच लोकाशा लोकांमधून येत आहेत. काही लोकांनी तर आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही ज्या लोकांना भेटलो ते लोक आम्हाला सांगतात की तुम्ही आम्ही तुम आम बापूशिवाय मतदानच कुणाला करणार नाही, कारण तुम्ही आला तरी पण आला आणि आला नसला तरी पण आम्ही बापूलाच मतदान करणार आहे. कारण त्यांची विकास हा काय असतो हा तालुक्या तालुक्यात तालुक्यातील जनतेला माहीत आहे. त्यामुळं प्रचार आम्ही करतच आहोत. आम्ही आज येणाऱ्या आठ दिवसामध्ये खूप चांगला प्रतिसाद क प्र प्रचार करून आम्ही लोकांचा प्रतिसाद चांगला मिळवेल आणि बापूंना चांगल्या मताधिक्यानं लीड देईल.
अ, साधारण किती लीड देऊ शकता तुमच्या या जवळ्या भाग घेरडी भागातून?
घेरडीमधून आम्ही जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली.